अहिल्या नगर मधला सगळ्यात मोठा धबधबा रंधा धबधबा याच्या पाण्यात एका तरुणानं उडी मारली आणि पुढे जे झालं ते अतिशय भयंकर होतं भंडारदरा धरणाच्या क्षेत्रात येणारा रंधा धबधबा जो करोडो लिटर पाणी घेऊन रूपाने वाहत होता आणि या प्रचंड पुराच्या पाण्यात एका तरुण स्टंटबाजी करण्याच्या नादात त्या तरुणानं उडी मारली आणि पुढं जे झालं त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय या तरुणानं उडी मारल्यानंतर तो महाकाय धबधबा दब फक्त पन्नास फूट अंतरावर होता जो त्याला खाली घेऊन कोसळणार होता तरुणाची स्टंट बाजी घेणार होती आणि हे पूर्ण काहीच झालंय त्या दिवशी रविवार असल्यामुळे असंख्य प्रेक्षक उभे होते ते सगळे वाचवा वाचवा होते पण तो तरुण त्या पुराच्या पाय पाण्यात स्वतःला वाचवण्यासाठी पोहण्याचा प्रयत्न करत होता तो थरार अक्षरशः अंगावर काटा आणणारा होता या घटनेनंतर तिथे पोलीस देखील आले पोलिसांनी नंतर काय केलं नेमकं काय झालं होतं त्या दिवशी तो व्हिडिओ इतका व्हायरल काय काय झाला त्या पुढे झालं चला जाणून घेऊया सविस्तर माहिती अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदारा धरण निसर्गाचं वर्धन लाभलेलं हा परिसर पण पावसाळ्यात निसर्गाचं हेच रूप जेव्हा रौद्र होतं तेव्हा ते किती भयंकर असू शकतं याची कल्पना करणं कठीण कर आहे अशाच एका दिवशी भंडारदरा धरणाच्या पाललोट क्षेत्रात येणाऱ्या रंधा दबदबाच्या पुराच्या पाण्यात एका तरुणानं उडी मारली आणि त्यानंतर जे घडलं ते अकल्पनीय होत ही घटना घडली त्या दिवशी जेव्हा भंडारदरा परिसरात प्रचंड पाऊस सुरू होता धरणाचे दरवाजे उघडण्यात आले होते तब्बल आठ हजार सातशे चाळीस क्युसेक वेदानं पाणी प्रवरा नदीच्या पात्रात झेपावत होत आता आठ हजार सातशे चाळीस क्युसेक म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एक सेकंदात हजारो लिटर पाणी राक्षसी रूपानं वाहत होतं हे पाणी पुढे रंदा धबधबाच्या रूपानं हजारो फूट खाली खाली दोरीत कोसळत विचार करा या पाण्याच्या प्रवाहात दगड देखील शिल्लक राहत नाही महाकाय त्या ठिकाणी शिळा वाहून जातात एका माणसाचा भाव काय लागणार रविवारचा दिवस असल्याने धबधब्यावर दब पर्यटकांची मोठी गर्दी होती प्रत्येकजण जण निसर्गाचा हि विराट आणि तितकंच भयानक रूप आपल्या कॅमेऱ्यात कैद करत होता पाण्याचा जो आवाज तो वेग आणि ती ताकद पाहूनच अंगावर काटा येत होता लोक एकमेकांना सावरत होते सुरक्षित अंतरावून हा नजारा पाहत होते काही लोक म्हणतो अरे देवा केवढ हे पाणी खूपच भयानक वाटतंय जरा लांबच थांबा सगळे या प्रवाहात जर कुणी पडलं तर कल्पना करत नाही पुढं काय होईल सगळं ठीक चाललं होतं पण म्हणतात ना आज एक तरुण ज्याच्या डोक्यात काहीतरी वेगळं शिजत त्याला काहीतरी स्टंट करायचा होता अचानक सगळ्यांची नजर त्या तरुणाकडे गेली तो पाण्याच्या धोकादायक पातळीच्या अगदी जवळ पोहोचला होता काही लोकांनी त्याला आवाजही दिला अरे काय करतोस माग ये पण त्याचं लक्ष इकडे नव्हतं काही कळायच्या त्याने थेट त्या मृत्यूच्या उडी मारली लोक दोनशे राहून हे पाणी पाहत होते पण अक्षरशः या गाड्याने टायरेक्ट उडी मारली त्या पाण्याचा प्रचंड वेग आणि अगदी शंभर फुटावर असणारा रंदा धबधबा जो त्याला खाली घेऊन आता कोसळणार त्याने उडी मारताच एक मोठी किंकाळी उठली ती देऊ असणाऱ्या प्रत्येकाच्या काळजाचा ठोका थुकला डोळ्यावर विश्वास बसत नव्हता करोडो लिटर पाणी ज्या वेगानं वाहत होतं त्यात तो तरुण पानासारखा वाहू लागला एखादं मोकळं झाडाचं पान कसं असावं तस का तो वाहत होता अवघ्या काही फुटावरच सगळ्यात मोठा धबधबा महाराष्ट्रातला जो हेच पाणी घेऊन हजारो फूट खाली कोसळणार होता त्याचं वाचणं अशक्य होत तो हातपाय मारत होता पोहून किनाऱ्याकडे येण्याचा निष्फळ प्रयत्न करत होता त्याच्या मनात एक मिनिट त्याला असं वाटलं की आपली ही जगातली सगळ्यात मोठी चूक झाली आपलं आयुष्य आता वाया जाणार कारण की पाण्याचा वेग इतका प्रचंड होता त्याचे सर्व प्रयत्न अपुरे पडत होते तो हळूहळू धबधब्याच्या दिशेने खेचला जात होता लोक ओरडत होते काही जण देवाचा धावा करत होते पण कुणी काही करू शकत नव्हते कारण पाण्याचा रौद्र रूप पाहून कोणाला साधा पाण्यात पाय बुडवणं देखील त्या ठिकाणी मुश्किल झालं होतं लोक काठापासून दोनशे मीटर लांब त्या ठिकाणी पाहत होते तर काही जण उंच ठिकाण जो पूल बनवलेला तर तिथून पाहत होते आणि हे हे दृश्य काही जणांनी कॅमेऱ्यात कैद केलं आणि शेवटी याच्यात जे घडलं ते अतिशय अविश्वसनीय आणि अकल्पनीय होतं कोणी विचार केला नव्हता यामध्ये हे घडलं आणि त्यानंतर जे घडलं ज्याची भीती होती पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे उंच जागा होती आणि एक मोठा भोवरा इतका प्रचंड होता की त्याच्यामध्ये एखादा दगड देखील फिरेल आणि त्याच्या आत तो भोवरा त्याला निळकृत करेल पण तो तरुण हळूहळू पुढे सरकत होता पोहण्याचे प्रयत्न सुरू होते पण तो आला नेमकं त्या भोवऱ्यापाशी आणि त्या बोऱ्यात तो सापडला आता सगळ्यांच्या आशा संपल्या होत्या सगळ्यांना वाटला आता संपला हा बोरा त्याला काही क्षणात खेचेल आणि थेट धबधब्याच्या देईल तिथून तो हजारो फूट खाली कोसळला आणि त्याचा जीव जाणार हे निश्चित होत तो तरुण आता त्याला सगळ्या आशा संपल्यासारखं वाटत होत प्रत्येक सेकंद प्रत्येक क्षण तिथे एका युगासारखा वाटत होता एका वर्षासारखा वाटत होता तो भोवरा जणू मृत्यूचा सापला होता त्याला अधिक अधिक आत ओढत होता काही क्षण त्या व्हिडिओ मध्ये काही क्षण तो दिसला नाही काही क्षण दिसले नाही आता प्रेक्षकांना वाटलं की झालं आता हा गेला याचे हातपाय आता चालणार नाही याच्या त्या ठिकाणी काहीच दिसत नाही याचा अर्थ तो पाण्या खालून त्याला भोवळ्याने गिळंकृत करून त्याला डायरेक्ट धबधब्यापाशी नेऊन निवून पोचवले हो असं त्यांना वाटत होतं काही जणांनी आपातकालीन सेवांना फोन करायला सुरुवात केली पोलिसांना फोन करायला सुरुवात केली पण त्यानंतर जे घडलं ते अतिशय अविश्वसनीय होतं तिथे उपस्थित असलेल्या लोकांच्या डोळ्यात पाणी तळलं एका चुकीची केवढी मोठी शिक्षा एका स्टंटबाजीचा काय भयानक शेवट होणार होता पण थांबा सगळ्यांना वाटलं सगळं संपलं पण काय झालं तो हार मानली नाही तो नाही तर तो एक सामान्य पर्यटक नव्हता आता हे कळू लागलं होतं कारण की दोन क्षणानंतर तो त्या भोवऱ्यातून वर निघला कोणाला शंकाही कोणाला वाटलं देखील नव्हतं की तो भोवऱ्यातून वर निघेल पण त्याने हार मानली नव्हती त्याने घाबरून आरडाओरडा अजिबात केला नाही तो चुकीच्या दिशेने हातपाय मारण्याऐवजी त्याने डोकं शांत ठेवलं होतं त्याला माहित होतं की प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्यात काहीच अर्थ नाही त्याने आपली सगळी ताकद एकवटली त्या भोवऱ्याच्या खालून श्वास रोखून तो बाहेर पडला आणि प्रवाहाचा अंदाज घेत तो हळूहळू इंच इंच करत पुढे सरकू लागला पण हो तो सरकत असताना दुसरी मोठी आरकन त्याच्या समोर होती कारण की दब अगदी काही फुटावरच तो महाकाय धबधबा हजारो फूट त्याला घेऊन खाली कोसळणार होता जर त्याच्याकडून एक चूक जरी झाली असती तरी तो धबधब्याच्या दब पाण्यात खाली पडला असता आणि अक्षरशः त्याच्या शरीराचं काहीच सापडलं नसतं कारण की आजपर्यंत इतिहासात जे कोणी या धबधब्यात वाहून गेलं आहे ते त्या ठिकाणी सापडलेले नाही कोचित लोक त्या ठिकाणी सापडले असतील पण त्याला त्यांनी थोडीशी टेक्निक वापरली तो विरुद्ध न पाहता पोहता तो प्रवाहाच्या दिशेने पोहू लागला इंच इंच करत किनाऱ्याच्या दिशेने सरकू लागला तो धार कापत होता जी सरळ धार होती तर तो क्रॉस म्हणजे त्या ठिकाणी मध्ये तो त्या ठिकाणी किनाऱ्याकडे जाऊ लागला होता त्याला मृत्यू समोर दिसत होता पण त्याचा आत्मविश्वास त्याची टेक्निक याच्या जोरावर तो मृत्यूला आव्हान देत होता प्रेक्षकांपैकी काही जण ओरडले ज्याच्या हातात मोबाईल होता तो म्हणतो अरे हा तर वाचतोय काय पोहतोय हा माणूस अविश्वसनीय त्याला माहिती आहे कुठं जायचं ते तो वस्ताद आहे असे शब्द त्या ठिकाणी निघू लागले भीतीचं रूपांतर कौतुकात व्हायला लागलं धबधब्यापासून पासून आंतर होत चाललं होतं पण त्याच वेळी किनाऱ्यापासून आंतर तो कमी करत होता ही उती वेळची आणि ताकदीची लढाई एक चूक आणि खेळ खलास पण तो लढत राहिला लढत राहिला आखेर, आखेर, जे ज्याची कुणी कल्पना केली नव्हती मृत्यूच्या जबड्यातून तो सुखरूप बाहेर आला होता त्याने अशक्य ते शक्य करून दाखवलं होतं किनाऱ्यावर येताच तो इतका शांत होता जणू काही काही घडलंच नाहीये त्याला पाहून लोकांचा आपल्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता ज्याला काही मिनिटापूर्वी मृत घोषित केलं होतं तो त्यांच्या समोर जिवंत उभा होता हा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला गेला सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला त्याच्यावर कमेंटचा पाऊस पडला कुणी त्याच्या धाडसाला सलाम केला तर कुणी त्याच्या मूर्खपणावर टीका केली एका युजरने लिहिलं नदीच्या काठावर गावात राहणारे खूप पट्टीचे पोहणारे असतात साहस आहे त्याचा आत्मविश्वास दांडगा होता आणि तो खराही ठरला शाबास पट्ट्या तर दुसऱ्याने लिहिलं पट्टीचा पोहणारा आहे स्वतःवर विश्वास आहे एवढं पाणी पाहिलं तरी चक्कर येते हा वस्तात भोऱ्याच्या खालून गेला श्वास बंद करून आणि बाहेर निघाल्याबरोबर बरोबर सहज चालत गेला शुभेच्छा पोरा काही जणांनी मात्र संताप व्यक्त केला एकाने लिहिलं याला चपलाने अगोदर स्टंटबाजी बंद कर म्हणा एका युजरने ते याबाबत वेगळंच कारण सांगितलं तो म्हणला मुली पाहिल्या की काही लोक अशी स्टंट करतात जीव धोक्यात घालतात पाई तर काही जणांनी याला देवाचा चमत्कार मानलं ते म्हणले देवाची कृपा आहे म्हणून वाचला हा तरुण तर वाचला पण या घटनेने प्रशासनाला खडबडून जागा केलं तातडीनं पोलिस घटनास्थळी दाखल झाली त्याची परिस्थितीची त्यांनी पाहणी केली पर्यटकांच्या सुरक्षितेसाठी त्यांनी ठीक ठिकठिकाणी बॅरिकेड सुचे आदेश दिले पोलिसांनी स्पष्टपणे आवाहन केलं की पावसाचा जोर जास्त आहे पाण्याचा प्रवाह प्रचंड आहे अशा वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये आपला जीव जाय नये यामुळे पर्यटकांनी अशी स्टंटबाजी करू नये आणि प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं या घटनेमुळे एक गोष्ट पुन्हा सिद्ध झाली की निसर्गाच्या ताकदीपुढे माणसाचं काही चालत नाही धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे प्रवारा नदीकाठच्या अनेक गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे कारण आता पाण्याची कधी वाढू शकतं आणि परिस्थिती गंभीर होऊ शकते या तरुणानं जे केलं ते धाडच होतं की मूर्खपणा तो पट्टीचा पोन होता म्हणून वाचला की नशीब बलवत्तर होतं त्याने स्वतःचा जीव तर वाचवला पण त्याने इतर तरुणांसमोर एक चुकीचा आदर्श ठेवला आहे हेही तितकंच खरं आहे प्रत्येकाची इतकी ताकद इतकी कला इतकं नशीब असेलच असं नाही आयुष्य एकदाच मिळतं ते अशा स्टंट मध्ये गमावण्यासाठी नाही निसर्गाचा आनंद घ्या पण त्याचा आदर जरूर करा तुमच्या एका चुकीमुळे तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आयुष्यभरात